खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात राहुल गांधी यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन. राहुल गांधी हाय हाय, या पप्पूचे करायचे काय, खाली डोके वर पाय, राहुल गांधी मुर्दाबादच्या घोषणांनी आज टेंभी नाका दुमदुमला. दिल्ली येथे सुरू असलेल्या AI summit दरम्यान युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेले चड्डी बनियान आंदोलन, राहुल गांधी वारंवार करत असलेली देशविरोधी विधाने, संसदेचे कामकाज चालू न देणे, देशाच्या प्रगतीच्या आड येणे या सर्व गोष्टींचा निषेध आज टेंभी नाका येथील आनंद आश्रम येथे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी खासदार नरेश म्हस्के यांच्या समवेत शिवसेनेचे सचिव व नगरसेवक राम रेपाळे, शहर प्रमुख हेमंत पवार, युवा सेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे, नगरसेवक सुधीर कोकाटे, प्रकाश पायरे, कमलेश चव्हाण, प्रशांत पाटील, रमाकांत पाटील, अमित जयस्वाल, दीपक म्हस्के, दिनेश मलपे, राजेश तावडे, संतोष बोडके, दत्ता पासले, वंदना डोंगरे, पूजा लोंढे तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या देशामध्ये खूप चांगलं काम करतोय, परंतु केवळ त्यांना धार्मिक गोष्टीमध्ये अडकवण्याचे प्रयत्न, त्यांना बदनामी करण्याचा प्रयत्न आणि काही विशिष्ट धर्मियांची मतं मिळवण्याकरता RSS वरती बाण सोडायचे आणि RSSची त्या ठिकाणी बुराई करायची हा एकमेव धंदा आता राहुल गांधी आणि काँग्रेसनी केलेला आहे. त्यामुळे त्यांचा निषेध करणं गरजेचं आहे.
काय वाटतं, कशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे?
देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे आणि राहुल गांधी यांची खासदारकी सुद्धा रद्द करणं गरजेचं आहे. देशाच्या विरोधात देशाची बदनामी करणं याकरता देशाचे खासदार म्हणून राहण्यास त्यांची लायकी नाहीये. त्यामुळे त्यांची खासदारकी रद्द करावी आणि तशा पद्धतीचा ठराव सुद्धा आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनात आणू आणि त्यांच्यावर देशद्रोहाची कारवाई करणं गरजेचं आहे. देशाच्या प्रगतीच्या विरोधात वागत आहे राहुल गांधी. स्वतः देशाच्या बाहेर, देशामध्ये देशाच्या विरोधात वक्तव्य करणं, देशाच्या पंतप्रधानांच्या विरोधात वक्तव्य करणं आणि देशाच्या प्रगतीच्या विरोधात वागणं अशा पद्धतीची वृत्ती काँग्रेसची सुरू आहे आणि याकरता राहुल गांधी यांना जोडे मारण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शिवसेना ठाणे जिल्हा शाखेतर्फे या ठिकाणी आम्ही घेतला होता. जगभरातून AIची कॉन्फरन्स दिल्ली येथे होते. देशाची प्रगती त्या ठिकाणी लोकांसमोर आपण आणतोय. देशभरातील प्रतिनिधी आपल्या देशाची प्रगती AI technology ती पाहायला आलेले आहेत. त्यांच्या टेक्नॉलॉजीचं प्रदर्शन त्या ठिकाणी करायला आलेले आहेत. हा देशाचा सन्मान आहे, परंतु राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसचे पदाधिकारी त्या ठिकाणी चड्डी बनियानवरती निषेध करतायत आपल्या देशाचा. हा देशाचा अपमान आहे आणि देशविरोधक, देशघातक अशा ह्या कारवाया आहेत. आमची मागणी आहे, देशद्रोहाचा गुन्हा या सगळ्या लोकांवर दाखल करावा आणि त्याचबरोबर राहुल गांधी यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. देशविरोधी कारवाया त्या ठिकाणी ते करतायत, पाकिस्तानची भाषा बोलतायत. काँग्रेस ही देशातून हद्दपार होण्याच्या स्थितीवर आलेली आहे. त्याकडे लक्ष न देता केवळ नरेंद्र मोदी यांची बदनामी करणे, देशाची बदनामी करणे हे राहुल गांधीचं काम चाललेलं आहे. त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही केलेला आहे. राहुल गांधीला माझा एकच सल्ला असेल, आज ते भिवंडीत आलेले आहेत, गाड्या आमच्या मेंटल हॉस्पिटलकडे वळवाव्या. त्यांना जे पप्पू म्हटलं जातं, लहान मुलाला पप्पू म्हणतात, तशा पद्धतीने त्यांची मेंटली अवस्था झालेली आहे. सभागृहात सुद्धा तशाच पद्धतीने ते वागत असतात संसदेमध्ये. मला त्यांना एकच सल्ला आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याकरता दोन बेड बुक केलेले आहेत. आपण या, खूप चांगली ट्रीटमेंट आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी देऊ. 10-15 दिवसात आपण खूप चांगले व्हाल, जेणेकरून काँग्रेस पक्ष जो औषधालय उरलेला नाही तो थोड्याफार प्रमाणात या देशामध्ये तरेल. त्या काँग्रेस पक्ष थोडा सुद्धा तरी राहील, नाहीतर तो संपूर्ण नायनाट त्याचा होणार आहे.